सकाळचा नाश्ता असो किंवा मधल्या कोणत्याही वेळेमध्ये झटपट होणारा पदार्थ म्हणजे कांदे पोहे. आता नाश्ता सेंटरमध्ये ज्याप्रमाणे मौसूद कांदे पोहे आपण खातो ना, त्याप्रमाणे घरी बरं का होत नाही, हा प्रश्न सर्वांनाच आवर्जून येतो. परंतु ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला ना तर नक्कीच मिळेल. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम पुरणाच्या चाळणीमध्ये 2 कप जाड पोहे घालून ते अशा प्रकारे चाळून घेऊयात. पोहे चाळून घेतल्यामुळे पोह्यांमध्ये काही राळ असेल ना तर ती पूर्णपणे निघाली जाईल. चाळून घेतल्यामुळे पोह्यांमधली राळ तर सगळीच निघाली आहे. आता आपण हे चाळून घेतलेले पोहे एका भांड्यामध्ये ओतून त्यामध्ये साधारणपणे 2 ग्लास पाणी टाकून छान खळखळून असे हे चोळून चोळून पोहे आपण धुवून घेणार आहोत. फक्त एकदाच पाणी टाकून हे पोहे स्वच्छ धुवून घ्यावेत. 3 ते 4 वेळा पोहे धुवून घेतले ना तर पोह्याचा लगदा होऊ शकतो. अशा प्रकारे पोहे छान चोळून घेतल्यानंतर पुरणाच्या चाळणीमध्ये घालून हे पोहे आपण पूर्णपणे नितळून घेणार आहोत. आणि नितळून घेतल्यानंतर आता मी दाखवलंय ना त्याप्रमाणे चाळणीमध्ये सर्वत्र पोहे अशा प्रकारे पसरून घ्यावे. पोहे पसरून घेतल्यामुळे अजिबात पोह्यांचा लगदा होत नाही, हे अत्यंत महत्त्वाची टीप आहे. 5 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून आता पोहे छान भिजल्यानंतर आता आपण त्यामध्ये थोडीशी साखर, चवीप्रमाणे मीठ, लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. फोडणीमध्ये हे जिन्नस न टाकता अशा प्रकारे पोह्यांमध्ये घातल्यामुळे सर्व जिन्नस व्यवस्थित पोह्यांना लागले जातात आणि महत्त्वाचं म्हणजे पोहे अजिबात वातड असे होत नाही. ही देखील पोहे करण्यामागील अत्यंत महत्त्वाची अशी टीप आहे. तर या ठिकाणी पहा, अजिबात पोह्यांचा गिचका झालेला नाही. आता पोहे देखील भिजून तयार आहेत. चला तर आपण लगेच पोह्यांना आता फोडणी घालूयात. कढईमध्ये 1.5 पळी तेल घालून त्यामध्ये आपण एक छोटी वाटी शेंगदाणे घालूयात आणि ते छान खरपूस असे तेलामध्ये तळून घेणार आहोत. तळून घेतल्यामुळे शेंगदाणे छान कुरकुरीत होतात, परंतु तुम्हाला तळायचे नसतील तर तुम्ही या पोह्यांमध्ये शेंगदाणे भाजून टाकले तरीही चालतील. खरपूस असे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर ते आता आपण तेलामधून काढून घेऊयात. आता पोह्यांमध्ये तेलाचं प्रमाण जास्त झालं ना तरी देखील पोहे हे वातड आणि तेलकट असे होतात. आता उरलेल्या तेलामध्ये मी पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, बारीक चिरलेली हिरवी मिरची. आता ह्यामध्ये मी सर्व जिन्नस जे घालत आहे ना ते तुम्ही पोहे किती घातले ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्ता, त्यानंतर 1-2 मध्यम बारीक चिरलेले कांदे घालून आता आपण कांद्याचा रंग न बदलता फक्त कांदा तेलामध्ये मऊसर असा करून घेणार आहोत. कांदा खूप कोरडा होईपर्यंत भाजला ना तरी देखील पोहे हे वातड असे होतात, अजिबात मऊसूद होत नाही. पोहे करताना जे जिन्नस घातले ना ते प्रमाणबद्ध घालण्याची अजिबात आवश्यकता नाही, थोडेसे कमी जास्त झाले तरीही चालतील. कांदा मऊसर झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद. आता हळद जास्त देखील पोह्यांमध्ये घालू नये, नाहीतर खूप गडद असे पिवळ्या रंगाचे पोहे होतात. सगळ्यात सिक्रेट जिन्नस म्हणजे साधारणपणे 2 ते 3 चिमट हिंग. नाश्ता सेंटरमध्ये आवर्जून पोह्यांमध्ये हिंग घातला जातो, त्यामुळे पोह्यांना खूप छान टेस्ट येते. आता पोहे सकाळी केल्यानंतर दिवसभर छान मौसूद राहण्यासाठी आता आपण एक ट्रिक करणार आहोत, ती म्हणजे याच फोडणीमध्ये साधारणपणे पोह्याच्या चमच्याने आपण 3 ते 4 चमचे पाणी घालून घेणार आहोत. फोडणीमध्ये पाणी घातल्यामुळे पोहे अजिबात ड्राय होत नाही. खूप जास्त पाणी न घालता थोडेसे पाणी घालून फक्त थोडेसे ते गरम झाले ना लगेच त्यामध्ये आपण जे भिजवून सुटसुटीत केलेले पोहे आहेत ना ते घालून घेणार आहोत. आणि कधीही पोहे करताना गॅसची आच मोठी अजिबात ठेवू नये, मध्यमच आचेवरती फोडणी तयार करून घ्यावी. आता भिजवलेले पोहे घालून झाल्यानंतर सुरुवातीला आपण पोह्यांमध्ये मीठ टाकलेलंच होतं, परंतु आता त्यामध्ये आपण फक्त फोडणीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे घालून घेऊयात. आता फोडणीमध्ये आपण लगेच हे पोहे व्यवस्थित मिक्स करूयात. जास्त वेळ हे पोहे मिक्स करण्यासाठी फोडणीमध्ये लावले ना तर पोहे खूप गरम होतात आणि त्यामुळेच पोहे खूप वातड असे होतात. फोडणीमध्ये पोहे घातल्यानंतर लगेच मिक्स करून फक्त अर्धा मिनिटासाठी त्यावरती झाकण ठेवावे. खूप वेळ गॅसवरती पोहे ठेवले ना तरी देखील पोहे खूप वातड असे होतात. आता मिक्स झाल्यानंतर फक्त दणकून मी अर्धा मिनिटासाठी त्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेणार आहे. अर्धा मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करून ह्या ठिकाणी नाश्ता सेंटरसारखे मौसूद असे पोहे तयार झालेले आहे. आता त्यावरती थोडीशी बारीक चिरलेली आपण कोथिंबीर घालून घेऊयात. सुरुवातीपासून ते आतापर्यंत तुम्हाला ज्या टीप आणि ट्रिक मी सांगितल्यात ना त्या तुम्ही फॉलो केल्या ना तर नाश्ता सेंटरसारखे तुमचे देखील पोहे छान मौसूद असे दिवसभर राहतील, अजिबात वातड असे होणार नाही. ह्या स्टेपला पोह्यांमध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलं तरी चालेल, परंतु माझ्या मुलीला पोह्यांवरती साजूक तूप आवडत नसल्यामुळे मी ते घातलेलं नाही. तूप घातल्यामुळे देखील पोहे चवीला देखील सुंदर असे लागतात आणि महत्त्वाचं म्हणजे अजूनच ते छान मऊसर असे होतात.
तर तुम्ही देखील नाश्ता सेंटरसारखे दिवसभर मौसूद राहणारे कांदे पोहे करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर ह्या ठिकाणी पोह्यांवरती मी बारीक शेव घातलेली आहे. तुम्हाला शेव नसेल आवडत ना तर खवलेलं ओलं खोबरं घातलं तरीही चालेल. तर नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही साधी सोपी रेसिपी कशी वाटली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.